धनगर जमातीस ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी पंढरपूर या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान आज माऊली हळणवर, दीपक बोराडे, यशवंत गायके, विजय तमनर, गणेश केसकर, योगेश धरम या उपोषणकर्त्याची भेट मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे नेते ॲडव्होकेट अभिजीत लक्ष्मणराव ढोबळे यांनी घेतली. या भेटीदरम्यान उपोषणकर्त्याच्या तब्येतीची चौकशी करून माणुसकीच्या नात्याने सकल धनगर समाजाच्या वतीने सुरू असलेल्या लढ्याला पाठिंबा दर्शवून प्रामाणिकपणे माझ्या परीने न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे ॲडव्होकेट अभिजीत ढोबळे यांनी सांगितले.
गेली 15 दिवस धनगर आरक्षणाबाबत इथे उपोषण करत आहेत. आपण देखील मंगळवेढा तालुक्यात आहे, पण 15 दिवस, आज 15 दिवस झाले, याआधीही आपण कुठे दिसून आले नाही आहे. 15 दिवसानंतर आज धनगर समाजाची आपणाला आठवण का आली?
अतिशय दुर्दैवाची बाब आहे. मला 15 दिवसांना आली, पण 15 दिवस झालं शासनाला आली नाही आहे. हे किती दुर्दैवाचं आहे. हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारले पाहिजे. हे माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्यांच्या मागं जे काही जनसामान्य असतील त्यांच्या भावना तीव्र होण्याच्या आधी आम्हाला समजलं, आम्ही या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि मी इथं आलो आहे. पण 15व्या दिवशी तुम्ही जे विचारताय त्याबद्दल मान्य आहे, मला झाला उशीर, पण माझे वडील येऊन भेटून गेले, बाकीचे आमचे बरेचसे सहकारी भेटून गेले, माझ्यासोबतचे सगळे जेवढे काही होते ते सर्वजण भेटून गेले आणि मी आत्ता ह्या आज भेट दिली. पण दुर्दैव ह्या असं वाटतं या गोष्टीचं की 15 दिवस झालं सरकारला जाग येत नाही आणि तुम्ही सर्वसामान्य माणसांच्या अजून किती सहनशीलतेचा अंत बघणार आहे. आणि मनुष्य म्हणून, मानव म्हणून मी जी निर्मिती करून पेरणी केलेली आहे माझ्या मोहोळ मतदारसंघामध्ये, तर मनुष्य म्हणून, मानव म्हणून ह्यांच्या समस्या ज्या आहेत त्या मनुष्य म्हणून आणि ह्याला माझा पूर्णपणानं पाठिंबा असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, माझा जो मॅनिफेस्टो आहे किंवा जाहीरनामा, वचननामा, तर याच्यामध्ये हा प्रश्न मी आवर्जून टाकणार आहे.
समाजाच्या आरक्षणाबाबत आपली पुढची पावले काय असणार आहेत? आपण कुणाशी, म्हणजे आपल्या परीने कुणाशी बोलणार आहात का?
मी स्वतः माझ्या ॲडव्होकेटच्या पदाचा, पत्राचा वापर करून मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना निवेदन स्वतःहून देणार आहे. मी माझ्या पद्धतीनं यांच्या लढ्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी सहकार्य करणार आणि माझी तेवढी भावना मी स्पष्टपणाने, प्रांजळपणाने, प्रामाणिकपणाने यांच्या पाठीमागे उभा राहून ह्या समाजासाठी, कुठलाही समाज असला तरी तो माझा समाज आहे असं समजून त्यांचा आदर करण्याकरता मी स्वतः खंबीरपणे उभा राहणार.